नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत झारापची एक वाडी आहे कामळेवीर बाजार म्हणून कुडाळ तालुक्यात. तर तिथला हा आठवडी बाजार हा पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हा इथून बाजार सुरू झालेला आहे. सुरुवातच मच्छी मार्केटने झालेली आहे. पूर्वी हे मार्केट शेवटी होतं, ते आता बाजाराच्या सुरुवातीला आलेलं आहे. काय ग, काय मासे?
खरबे आहेत, हो, पाचशे आहेत, कुर्ले आहेत, तारले आहेत.
खरबेच आहेत. पूर्वी दोनच मासेवाल्या होत्या, आता सात आठ झालेले आहेत. सुनंदा दिसत नाही. हे बघा, या बाजूला देखील आहेत. हा बाजार खूप जुना आहे. खूप जुना म्हणजे एकोणीसशे बत्तीस साली हा बाजार सुरू झालेला आहे. एकोणीसशे बत्तीस साली सावंतवाडी संस्थानच्या राणी पार्वती देवी यांनी ह्या बाजाराची जी सगळी जमीन आहे, ही सगळी जमीन ही बिनशेती केली आणि त्यातून हा बाजार उभा राहिलेला आहे. ही बघा, ही आद्य मासेवाली, ही कामळेवीर बाजारातली सगळ्यात जुनी मासेवाली सुनंदाबाई, पहिली मासेवाली.
काय हो, बरे मा? हो. काय तर वरा.
वरा भटजिंका सांगताय, वरा म्हणान
म्हणजे तुम्ही मासे खायनातच नाही काय?
आम्ही नाही खायनात.
हा, तेव्हापासून बरे मा बंडी.
बघे
माका जी वळखलेत मा, वळखलेत मा.
हा नाही वळखलं नाही.
हरकत नाही, हरकत नाही.
काय म्हणते सुनंदा, बरी आहे ना?
बरा बरे हो, पोरगो बरो आमा.
हो, पोरगा बरा आहे.
इलेत केव्हा?
झाले पाच दिवस.
वहिनी बी काय दिसता, तुम्ही दिसणार नाही माका.
हा, मी खाली बाजारात येत नाही. नाही बरा मा.
तुमचा दिलपा कुठे आहे?
हा दिलीप
दिलप्या कुठे आहे? दिलीप रिक्षावाला
तो गेला तिकडे, सोडून गेला, आत्ता सोडून गेला. हा
आता मुक्काम किती?
आहे, बुधवारपर्यंत आहे, बुधवारी जाणार.
ऊन खूप आहे. काल रात्री पाऊस पडून गेलेला आहे. हे बघा, हे हत्यार शेतीसाठी लागणारी ही या ठिकाणी विकायला आहेत. त्याच्याबरोबरीने ज्योतिषी सुद्धा दिसत आहेत. हे बघा, ग्रहांच्या अंगठ्या ठेवलेल्या आहेत विकायला. इकडे कुलप आहेत. सगळा परस्पर विरोधी माल. हे बघा, हे तवे आहेत. खलबत्ता, हल्ली काही खलबत्ता दिसत नाही, त्याची गरज नाही मिक्सर आल्यामुळे. पण जेव्हा लाईट जातो तेव्हा त्या खलबत्त्याचं महत्त्व कळतं. बाजार आत्ता साधारणपणाने साडेदहा वाजलेत, त्यामुळे बाजार काही एवढा भरलेला नाही आहे. तो भरला साधारणपणाने अकरा साडे अकराला तो भरेल. हे कामळेवीर बाजारातलं शरद भैरे यांचं दुकान. ओ भैऱ्यानू, इकडे वर बघा.
मालक दिसाने
हा,
दोन जिरा सोडा जाऊ बारके.
खूप जुना आहे, आमचे जुने मित्र आहेत, पंच्याण्णव पासून आहे तिथे.
ठीक आहे.
एक पानाचं दुकान, पंचवीस पानं माझ्यासाठी ठेवून दे. हा, येतो मी नंतर. यांचे वडील मसाल्याचं दुकान लावायचे, आता ते कालवश झालेले आहेत. यांना मी जवळपास सत्तावीस वर्ष बघतोय. <laughs> सावंतवाडी बाजारात सुद्धा यांचं दुकान आहे. हे गावठी कोंबडी विकायला ठेवलेली आहेत. मावशी, कशी दिले गे?
पाचशे रुपये जोडी.
पाचशे रुपये जोडी. पाचशे रुपये जोडी. गावठी आहे. हा ताजा चुना विकण्याचं दुकान आहे.
आमचं खंय ना दिल्लीत तकताच काय का फोटो दिल्ली
हा, दिल्लीक दिल्लीक
आमका जरा काम नाही त्याचा बघा मग काहीतरी.
काम काय या काय करतात या कामाचा.
या कसला आणखी एक दिला आहे पंधरा शिकला ग्रॅज्युएट तर मुली नाही मी.
हा ताजा चुना आहे, मुंबईत दुकानामधून जसा ट्यूबमध्ये मिळतो तसा चुना नाही आहे इथे.
तुमचं घर कुठे? घर कुठे?
का नाम नेमळे तिट्यार.
आणि मुंबई करवता
हा, जोगेश्वरी.
जगेश्वर माझा माझा आहे. हो इकडे हो.
हा हा, बरा आहे.
काय हो, नमस्कार. कोण नाही, केळी आहेत बघा.
हे बघा, हे मसालेवाले आहेत. आता इथून सगळे मसाले घेऊन वर्षाचा मसाला तयार करतात लोक. काका, मसाले महाग झाले ना
नाही, या वर्षी बरोबर आहे.
यावर्षी? बरोबर आहेत.
अजिबात रेट वाढलेला नाही आहे.
हा,
लोकांना व्यवस्थित खमंग मसाले देतो.
Very good.
आणि काय ते सांगा, एकदम सांगा, मग बरोबर सांगतले ते. काय महागाई वाढली, काय स्वस्ताई झाली नाही.
हे बघा, हे उकडा तांदूळ आहेत या ठिकाणी. या आजूबाजूच्या गावातल्या स्त्रिया आपलं जे काही असतंय तयार झालेलं माल तो सगळा या बाजारात येऊन विकतात.
दोनशे
ही काय आहेत? वांगी आहेत.
मागच्या रविवारी दिल्या ना तिला.
हे वांगी आहेत, केळी आहेत, या गावठी मिरच्या आहेत. हे इथे काजू विकत घेत आहेत. मावशी, काय काजूचा भाव? एकशे दहा. चढणार नाही हा तुझा काय खरा नाही. हे बघा, हे उकडे तांदूळ आहेत. या वाली आहेत. हे वालीचे घर हे सिंधुदुर्गातले स्पेशालिटी आहे. हे सिंधुदुर्गाशिवाय दुसरीकडे कुठेही मिळत नाहीत. आम्हाला वाली म्हणजे पावटे माहिती आहेत, पण ह्या वाली वेगळ्या आहेत. एक चवळीचा वेगळा प्रकार आहे. या गोड असतात. हे परत एक पानाचं दुकान. हे कांदा बटाटे, कोथिंबीर, मिरची या बाजारात विकायला आहे. हे लसूण, लिंबू. काय म्हणतोय शमू, कुठं आहे? शिरोड्याला आहे. हे बघा, एक जांब आहेत आणि ही घरगुती वांगी आहेत विकायला आणलेली. हे भेंडे देखील आहेत, घर दारात तयार होणारे. हे इथे नारळ आहेत. फक्त कसले नारळाचं तेल, खोबरेल तेल कसं ते लिटर? दोनशे रुपये. वा, चांगलं आहे. हे अस्सल घरी बनवलेलं खोबरेल तेल आहे घाणीवरचं. हे नारळ आहेत. या ठिकाणी या तिखट मिरच्या आहेत आणि हे लाल भाजी आहे.
घराकडे पाठायचं. आज वहिनी ना आली.
वहिनी आहे, मागे आहे वहिनी. हो, बाजार दाखवतोय. <laughs> पूर्वी आजपासून साधारण तीस एक वर्षांपूर्वी या बाजाराला महत्त्व होतं, कारण आठवड्यातनं एकदाच हा भरतो आणि त्यावेळेला आजूबाजूच्या वाडीकोंडांवरती वगैरे दुकानं नव्हती, त्यामुळे ह्याच बाजारावरती लोक अवलंबून असायचे. आता काय झालंय, आता सगळीकडे दुकानं निर्माण झालेली आहेत, तरीसुद्धा बाजाराचं महत्त्व काही कमी झालेलं नाही. ओय! या गावाला कामळेवीर हे नाव कसं पडलं त्याची देखील कथा मनोरंजक आहे. इकडे मागे कुडाळ तालुक्यात नारूर नावाचं गाव होतं, तिथला एक धनगर, तो देवचार होता, केळी एक डझन, तो धनगर होता, तो देवचार होता. तो इकडे वेंगुर्ला रस्त्यावरती तुळस नावाचं गाव आहे, तिथे त्याची मुलगी दिलेली होती, तिथे तो आला होता. तिथे लोकांबरोबर काहीतरी बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमध्ये तिथल्या लोकांनी त्याचं डोकं उडवलं. तर तो देवचार असल्या कारणामुळे ते धड जसंच्या तसं पळत सुटलं आपल्या गावाकडे जायला. आणि ते ह्या गावाजवळ इथे आल्यानंतर त्याच्या खांद्यावरचं कांबळं होतं ते इथे पडलं, त्यामुळे ह्या गावाला कामळेवीर असं नाव पडलं. आणि तसाच तो पुढे जाऊन आमची जी वाडी आहे, आमचं घर जिथे आहे तिथे त्याच्या हातातला दांडा पडला, त्यामुळे आमच्या वाडीला दांड्याचे गाळू असं म्हणतात. तिथून तो पुढे आपल्या नारूर नावाच्या गावी पोचला आणि तिथे तो मेला. तर त्याच्या स्मरणार्थ तिथे दर तीन वर्षांनी कवळास नावाची जत्रा भरते आणि इकडे तुळशीत दरवर्षी जैतीर नावाची जत्रा भरते. ही जैतीर ही जत्रा ही सिंधुदुर्गातली शेवटची जत्रा. जसं वेंगुर्ल्याच्या सातेरीची जत्रा ही पहिली सुगीचा हंगाम सुरू होताना, तसाच आता आगोट सुरू व्हायच्या दरम्यान जैतीर ही शेवटची जत्रा. बघूया, शक्य झालं तर तुम्हाला दाखवीन मी. कसे हो आंबे?
साठ रुपये डझन, एक डझन.
काय साठ रुपये डझन?
साठ रुपये एक डझन.
काय आहेत, गावठी आहेत?
हापूस हापूस.
हापूस साठ रुपये डझन कसे काय?
हो, झाडा पिकले त्या झाडीचे.
झाडावर पिकलेले आहेत. हा म्हणान, हे झाडावर पिकलेले आहेत हापूस, साठ रुपये डझन, अत्यंत स्वस्त आहेत, तरीही कुणी घेत नाहीये, कमाल आहे.
ते करू. बाकी खराब होते नाही म्हणजे कपले.
इतके दोन तुकडे
हा टोपला भरून होते, आता एवढेच उरलेत. <laughs> जैतीरच्या जत्रेचं वैशिष्ट्य असं आहे की तिथे शेतीसाठी लागणाऱ्या हत्यारांची ती जत्रा आहे. शेतकऱ्याला उपयुक्त शेतीसाठी लागणारी सर्व प्रकारची हत्यारं त्या जैतीरच्या जत्रेमध्ये मिळतात. तेव्हा मंडळी, हा संपूर्ण बाजार तुम्हाला मी दाखवलेला आहे. बघा, इथे कलिंगडवाली बसलेली आहे. अर्थात ही काय त्यांच्या घरातले नाही आहेत. हे एक जुने हॉटेलियर, आता त्यांनी हॉटेल बंद केलेलं आहे, आनंद पुनाळेकर. तुम्हाला मागाशी मी शरद भैरे यांचं दुकान दाखवलं, त्याच्या बाजूला जे बंद असलेला गाळा होता तो यांचा. जवळपास पन्नास वर्ष त्यांचं हॉटेल तिथे होतं. आता त्यांना झेपत नाही, त्यामुळे त्यांनी ते सोडलेलं आहे.
परत उघडतो वडा खाली म्हणून सांगा.
वडाखाली उघडताय, वा चांगलं आहे, अभिनंदन. <laughs> तेव्हा हा बाजार पूर्ण इकडे हा बाजार तुम्हाला मी पूर्ण दाखवला आहे. हे इकडे फळवाले आहेत, हे कलिंगडवाली आहे. असा हा आमचा कामळेवीरचा बाजार अजून पुढपर्यंत आहे. तिकडे सगळे जे भाज्या घेऊन बसलेले आहेत ते बेळगावहून भाजी आणतात. बेळगाव कोल्हापूरवरून भाजी येते आणि ते इथे या भाज्या विकतात. या इकडे हे कोंबडीचं आणि मटणाचं दुकान आहे, लांब आहे. पूर्वी मासळी बाजार हा इथे होता, तो आता बाजाराच्या अगदी सुरुवातीला गेलेला आहे. हा तुम्हाला मी कामळेवीरचा बाजार दाखवलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला पसंत पडला तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.